तेरा दिन झाले खासदार कुठे गेले होते? इथं ते तेरा दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? तेरा दिवस झाले, आमचा आक्रोश पाहत आहे.
तुमच्याचकडे निर्णय घेतला नाही झालो आम्ही.
आम्हाला नाही इलाज इथपर्यंत गावाला आणावं लागलं. तो किती डोळ्यात असेल, त्याचा काय दोष होता? तेरा दिन झाले खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. भाई द्या
भाऊसाहेब, भाऊ भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब
खासदारांवर काय रोष आहे तुमचा?
हा?
रोज काय
तेरा दिवस झाले त्या मुलाला म्हणून आज येत आहे खासदार. अद्याप आम्ही मोर्चा आणला म्हणून
बाहेर चला. लोक नाही नाही आपलं लोक बाहेर
सर्वांसमोर येतील ते जिल्हाधिकारी साहेब.
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येतील.
नाही तर आपण इथून हलणार नाही.
आपण इथून आले तरी
तिथून बोलवतो आपण. मध्ये का आले तुम्ही?
चला बाहेर.
तेरा दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? तेरा दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय एक जनता.
तेरा दिवस झाले आम्ही किती आमचं गाव पूर्ण तेरा दिवस झाले.
मी आणलं का यांना?
नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
माझ्यावर का ओरडतात तुम्ही?
तुमच्यावर बोला तुम्ही.
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं गावावर यायला पाहिजे होतं मॅडम तुम्ही
तुम्ही गावावर दखल घ्या मॅडम.
मी आज गावात होते, मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा
आमची एवढी मोठी
चला.
विचारा तुम्ही त्यांना. मी होते का इथे? असं नाही ना.
चला बाई.
पण त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
तुमच्याचकडे निर्णय घेतला नाही झालो आम्ही.
मॅडम, आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
अहो, मग हे निवेदन देऊ आपण संबोधितच
नाही नाही ते देऊ बाहेर.
ते ते दिलं पाहिजे मॅडम, आमची मागणी तुम्ही मागणी करा.
ते असं म्हटले की निवेदन देऊन मग संबोधित
नाही, काल दिला आपण त्याला पण.
ते येतील आपल्या समोर मॅडम, जनता तुमची आहे.
आमची जनता
अहो, आमचं काही म्हणणंच नाही ना, मग तुम्ही का ओरडताय? मला कळत नाही. आमचं काही म्हणणंच नाहीये. तुमचेच लोक म्हणतात निवेदन द्यायचं म्हणून आम्ही मध्ये आलो.
एस पी साहेब बाहेर येतील, ते येतील.
प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये
प्रत्येक वेळेस मध्ये आपण बाहेर चला. तुम्हाला मी सांगलो पण बाहेर जे बाहेर मांडू आपलं मांडणे आपल्या.
एका निरागस निरपराध मुलाचा बळी गेलाय मॅडम. प्रशासनाने काल दखल घेतली आमची.
म्हणणं नाही ना, आम्ही तुमच्या सोबत आहे ना हो. आम्ही का बरं आलोय?
हा, काल उडाउडीचं उत्तर देता एवढा दिवस झाले मॅडम. आमच्या कोणत्याही कोणत्याही पुढाऱ्यांनी दखल घेतली नाही. आम्हाला नाही इलाज इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या तिथं परत आले. मला मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही मी तिकडे गावाकडे निघालो की ते म्हणे आम्ही मोर्चा आणतो. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून मी आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन द्यायचं म्हणून तुम्ही सगळे निघाले म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो.
निवेदन तर बाहेर द्यायचं आपल्याला.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना. असं नाही.
लोकांचं म्हणणं आहे, तुम्ही काय हा, लोकांसमोर लोकांसमोर उद्या ना.
ते लोकांसमोर उद्या.
म्हणणं आहे का दादा?
हा, ते एवढे लोक आले गावातले, ते म्हणते तुम्ही गाव दिसता गावातले.
पण आम्ही थोडी काही म्हटलंय, तुम्हीच केलं नियोजन ते.
आई काय म्हणत असेल, त्या मुलाची आई त्याच्यावर जेव्हा वार होत असेल, तो किती डोळ्यात असेल, त्याचा काय दोष होता? त्याने कोणाला काही मारहाण केली, कोणाला काही बोलला, कोणाला काही शिवी दिली?
दहा दिवस.
एवढा निर्मोळ एवढा निर्मोळ असा खून.
काय वाटलं असेल मॅडम?
काय नाही.
फक्त न्याव द्या मॅडम आम्हाला.
मॅडम, आम्हाला आम्हाला आम्ही तुमच्यावर शिकवलं असती,
आम्हाला काही नाही. आम्ही तुमच्यावर शिकवलं बी असती, जोरात बी बोललो असतो, आम्ही माफी मागतो.
माफी मागतो, फक्त आम्हाला न्याय द्या.
फक्त आम्हाला न्याव द्या. आम्हाला दुसरा आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला फक्त न्याव हवा.
आम्हाला नको, आम्हाला
आम्हाला न्याव न्याव.
न्याय.
न्याव.
याच्या
हेलपटून निघताय. त्यामुळे प्रशासनाला आमचे हात जोडून अकराची नम्र विनंती आहे. गेल्या दिवसापासून आम्ही संयम ठेवलेला आहे. आमचा संयम सुटू देऊ नका. आमचा संयम सुटल्यास पुढील.
सगळ्यांच्या म्हणण्यानुसार त्याचा नरबळी झालाय. शरीरावर कुठल्याही प्रकारच्या खुणा नाही, फक्त गळ्याजवळचा त्याचा काही कंठ आहे तो त्यांनी काढून नेला, असं एकंदरीत ते सगळं चित्र आज या ठिकाणी आहे. आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालं तर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये तिच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी एस पीशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, एस पी असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावला लावायला सांगितलेले आहे. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरा म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल. कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे. अंगणवाडीच्या मदतीने सेविका मला त्या ठिकाणी आशा वर्कर्स ज्या भेटल्या त्यामुळे ताई आम्हाला रात्री आम्ही अकरा अकरा वाजेपर्यंत मीटिंग करतो, पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं, की उद्या आमच्यावरही काही हल्ला होऊ शकतो का. छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही, अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे. ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने ते निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे. आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे. प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
काही ग्रामस्थांनी आपल्या आपल्या आपल्यावर सुद्धा या ठिकाणी रोष व्यक्त केला.
माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रणेतले लोक बाहेर बोलवा. आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ, म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या. त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा, मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं. साहजिक एखादी घटना ज्यावेळेला होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो. बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना, मी इथं नव्हते, मी बाहेरगावी होते. मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आले. माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला निघाले होते, पण मला क-, सरपंचांचा फोन आला की ताई याचा असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या, म्हणून आम्ही अर्ध्या रस्त्यातनं परत या ठिकाणी आलो. मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला म्हणून मी इथं येऊन थांबले होते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना ह्या प्रक्षोभक असतात. संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो. त्यांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर आलं पाहिजे, त्यांनी मध्ये बोलवलं होतं, त्याच्यात त्यांचा तो संताप होता, तो रास्ता होता, त्याच्यात काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही. कारण ज्याच्या घरात ही घटना घडते त्याच्यावर काय बीतते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे की जेव्हा आपलं मूल जातं त्या बापापुढे त्या आईपुढे दुसरा पर्याय नसतो. आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळं समजून घेऊ शकतो.